नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण Pineapple sheera बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने, पण हॉटेलमध्ये जसा बनवतात त्या पद्धतीने. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे, थोडेसे ड्रायफ्रूट आणि इथं पायनॅपल वापरलं नाही आपण, त्याच्याऐवजी पायनॅपल इसेन्स आणि थोडासा कलर वापरला आहे, कारण हॉटेलमध्ये कलर आणि इसेन्सच वापरतात. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने मी इथं तेल घेतलेलं आहे, अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यातच बरोबर मी बाकीचा कप पूर्ण भरून घेण्यासाठी म्हणून जेवढं लागेल तेवढं तूप घेतलेलं आहे. आता तिथं तीनास एक प्रमाण असं घेतात, म्हणजे जर तीन कप तेल घेतलं असेल किंवा तीन चमचे तेल तर एक चमचा तूप घालतात. तर मी इथं समप्रमाणात घेतलेलं आहे. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये हा जो रवा आहे आपण पहिला मोजून घेतला होता एक वाटी, तो रवा टाकून भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅसवर भाजा, रव्याचा जास्त कलर काय डार्क होऊ देऊ नका, नाहीतर नंतर रवा पिवळा दिसण्याऐवजी लालसर किंवा ऑरेंज कलरचा दिसेल. तर साधारण पाच मिनटं झालेले आहेत. पाच मिनटं झाल्यानंतर पाच ते सात मिनटं रवा भाजून घेऊ घेऊया पहिला. आता इथे साखर पहा, साखरेचं प्रमाण जेवढा रवा तेवढी साखर घेतलेली आहे. आता पाहू शकता इथं थोडासा गुलाबी कलर आला आहे. आता त्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया, म्हणजे ते सुद्धा त्या रव्याबरोबर भाजून निघतील, म्हणजे वेगळं सेपरेट तुपामध्ये तळून वगैरे घ्यायची काही गरज पडत नाही. ठीक आहे. आता ड्रायफ्रूट अगदी दोन मिनटामध्येच, गॅस बारीकच ठेवला आहे, दोन मिनटात पहा आपल्या रव्याचा कलरसुद्धा बदलला आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा थोडे कलर डार्क झाला आहे त्यांचा. आता त्याच्यामध्ये मी त्याच कापाने दोन कप मी पाणी ओतते आहे. आता इथं पाण्याचं प्रमाण तुमच्या रव्यावर अवलंबून असतं, कधी कधी तीन कपसुद्धा लागू शकतो आणि कधी कधी दोन कपामध्ये सुद्धा तुमचा रवा छान होऊन जातो. इथं तुम्ही ती अडीच कप किंवा तीन कप वापरले तरीही चालेल. आता या स्टेजला मी इथं कलर टाकून घेते. हा येल्लो कलर आहे, लेमन येल्लो कलर आहे, तो आपण त्याच्यात मिक्स करून घेऊया. आता इथं कलर तुम्ही पाण्यात जरी मिक्स करून टाकला तरी चालेल किंवा असा मी जसा टाकला तस तरीही चालेल. ठीक आहे. या स्टेजला आपण आता याच्यामध्ये आपली साखर टाकून घेऊया. साखर आपण अगोदरच मोजून घेतली होती, एक फुल कप भरून घेतलेली आहे. रव्यापेक्षा थोडीशी जास्त घेतली तरी काहीच हरकत नाही आहे. आत्ताच मी लगेच याच्यात इसेन्स टाकते. पाहू शकता तीन ते चार ड्रॉप फक्त एवढ्या रव्याला मी टाकून घेतलेले आहेत. एवढा इसेन्स पुरेसा होतो. जास्त जर टाकलं तर त्याचा उग्र किंवा कडवट असं शिरा लागण्याची शक्यता असते. ठीक आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. साखर थोडीशी वितळली की आपण त्याच्यावर आहे ना झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवलं ना की मस्त रवा आपला फुलेल आणि <clears throat> आपल्याला त्याला छान चव येऊन जाईल.
आता मी त्याच्यात थोडीशी टुटी फुटी टाकली आहे, कारण हॉटेलमध्ये पायनॅपल शिऱ्यामध्ये टुटी फुटी टाकतात म्हणून. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही काही नाही टाकली तरी चालेल. आता एक मिनिटभर त्याच्यावर मी झाकण ठेवलं आहे. मस्त शिरा आपला वाफलवला आहे, फुलला आहे, पाहू शकता तुम्ही तेल सुटतात त्याला बाजूनी सुटलं आहे छान. आता आपला शिरा रेडी आहे. मी तो लगेच सर्व करते. पहा तुम्ही हॉटेलातला शिरा लवकर असा घट्ट होत नाही, कारण तो तेलात केलेला असतो. आता सर्व करताना मी काय केलं, एक वाटी घेतली, त्याला थोडंसं पाणी लावले आणि त्याच्यात इथं टुटी फुटी टाकलेली आहे आणि वरतून आपण बनवलेला हा शिरा टाकून घ्या. किती सॉफ्ट शिरा झालेला आहे पाहू शकता. आता हे सजावट आपल्यावर आहे, सजावट कशी करायची काय ते वगैरे. तर आता ह्या वाटीत पहा सगळ्या बाजूने शिरा असा समान पसरवून घ्यायचा आणि त्याच्यावर प्लेट उलटी टाकून लगेच वाटी पलटी करायची. पहा एकदम सोप्या पद्धतीने आपलं मस्त असा शिरा रेडी झालेला आहे. आता मी जेव्हा असा गोड पदार्थ करते ना तेव्हा ताटात मी तिखट भाज्या करत असते, म्हणजे त्या गोडाची चव खूप छान येते. इथं मी हटून पिठलं आणि तिखट अशी गवार केली होती झणझणीत. कशी वाटली तुम्हाला शिऱ्याची रेसिपी? आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.